नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे गुढीपाडवा, त्याचबरोबर आजपासून चैत्र नवरात्र पण चालू होणार आहे आणि हिंदू नवीन वर्ष आजपासून चालू होत असतं. तर तुम्हा सगळ्यांना माझ्या परिवाराकडनं नवीन वर्षाच्याच म्हणजे गुढीपाडव्याच्या खूप खूप अशा मनापासून शुभेच्छा. आणि हे वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. तर सुरुवातीला आज लवकर उठली होती, म्हणजेच आज रविवार असूनसुद्धा पण आज लवकर उठली आहे, कारण की मुलांना सुट्ट्याच चालू आहे अजून पण. आणि रुचिकाला काय अजून सुट्टी लागलेली नाही, कारण की तिचे एक्झाम काय झालेले नाही आहेत अजून. त्याच्यामुळे आज सकाळी लवकर अशी उठली आहे. आणि आज पाडवा असल्यामुळे छानपैकी ना लेपन वगैरे केले, म्हणजे हळदीचं लेपन वगैरे केले, अक्षय कलश ठेवलेला आहे, ते तुम्ही सुरुवातीला बघितलंच. त्याचनंतर घरामध्ये ना आल्यानंतर पूजा वगैरे केली. असं मस्त छान असं आहे ना सकाळचं वातावरण खरंच खूप प्रसन्न वाटतं. आपण ज्या पद्धतीने घरात पूजा वगैरे करतो आणि देवाची गाणी वगैरे लावतो, तर घरात आहे ना इतकं छान असं वातावरण आहे ना, म्हणजे सणाचं जे वातावरण असतं ना ते खूप छान असतं खरं सकाळचं. तर आता इथे खूप छान अशी माझी पूजा झालेली आहे. कसं चैत्र नवरात्र पण चालू झालेलं आहे, त्याचबरोबर मी अष्टलक्ष्मी दिवा पण लावून घेतलेला आहे आज, म्हणजे नवरात्राची पहिली सुरुवात पण आहे म्हटलं, आणि त्याचबरोबर पाडवा पण आहे. तर अशी छान अशी माझी इथं पूजा झालेली आहे. आणि त्याचनंतर आहे ना आता गुढी उभारायची आहे. तर आहे ना ह्यावेळेस आहे ना मी ना म्हणजे दरवेळेस कसं गॅलरीत उभारत असतो म्हणजे गुढी, तर ना खूप ऊन लागतं, म्हणजे सुरुवातीचं ऊन असतं ना ते इतकं कडक ऊन लागतं ना, आणि न म्हणजे पूजा वगैरे असं काहीच करता येत नाही. तर ह्यावेळेस ठरवलं की आपण आहे ना गॅलरीत च्या ऐवजी ना हॉलमध्ये पूजा करूया. तर कशी ती उत्तर दिशा पण आहे, त्याच्यामुळं ते चालतं पण. मग त्याच्यामुळे मग कालच आहे ना, काल कसं अमावस्या झाली आणि त्याच्यामुळे घरातलं सगळं आवरसावर करायचीच होती मला, ते करून घेतली मी. कारण की कसं दुसऱ्या दिवशी आपलं पाडवा नवीन वर्ष चालू होणार होतं, म्हणून आहे ना सगळी काही साफसफाई माझी झाली. आणि कालच आहे ना सगळं काही सोफे वगैरे ना सरकून ठेवलेलं होतं मी, आणि मस्त असं आहे ना साफसफाई सगळी माझी झालेली होती. तर आहे ना ह्या खिडकीमध्येच आहे ना, हॉलच्या खिडकीमध्येच आहे ना गुढी उभारणार आहोत. तर आता इथे आहे ना माझी सगळी तयारी करून झालेली होती, पण नेमकी मी साडी जी आहे ना तिची जी घडी करतो आपण गुढीला लावण्यासाठी ती माझ्याकडनं राहून गेलेली होती आणि मी तयारीला गेली. तर मग यांनीच आहे ना ते करून घेतलं खरं, घडी जी असते आपल्याला जी लावायची ती. आणि त्याचनंतर आहे ना मग आता इथे ना सगळं आदित्य म्हणजे त्यांना मदत करतोय रुचिका आणि आदित्य. आणि श्रीपाद आहे ना आज थोडासा उशिरा उठलाय, तो आहे ना आंघोळीला गेलेला होता, तो तयार होतोय म्हणजे. आणि मी पण आहे ना साडी वगैरे घालत होती, माझा अर्धा स्वयंपाक झालेला होता आणि बाकीचं मग हे तयारी करत होते. आणि मग थोडासा उशीर झाला होता खरं तर आज गुढी उभा राहायला.
आज लवकर कुणी असं उठलं नाही. लवकर म्हणजे कसं गुढी कसं आपण थोडंसं लवकरच उभारतो, पण आज थोडंसं 9 वाजलेले होते खरं तर गुढी उभारायला. तर बघू शकता छानपैकी आता इथे ना चालू आहे. तर आता इथे ना माझी रांगोळी आणि ते पण काढून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही चैत्र रांगोळी म्हणजेच हिला आहे ना चैत्रांगण रांगोळी असं पण म्हणतात. तर आता ही ना पूर्ण महिनाभर आहे ना एकतर तुम्ही ना देवाऱ्यापुढे किंवा उमऱ्याच्या बाहेर म्हणजे घराबाहेर किंवा तुळशी बाहेर म्हणजे तुळशी पुढे पण काढू शकतोय आपण ही रांगोळी महिनाभर तरी. तर आता इथे मी ना छान अशी रांगोळी काढून झालेली आहे आणि छान अशी साडी पण घालून आलेली आहे. कशी वाटली माझी साडी नक्की सांगा. तर ही साडी ना गौराईंची आहे. तर ती साडी ना अशी मस्त मी वेअर केलेली आहे. तर आता इथे ना सुरुवातीला आहे ना हे पूजा करून घेत आहेत म्हणजे आम्ही दोघं पण. तर आज नेमकी ना टोपी राहिली खरं तर घालायची, तर असू द्या, मग नंतरून आहे ना आदित्यच्या लक्षात आलं तर आदित्यने घातलेली होती. तर आता इथे छानशी ना आता आम्ही दोघंजण आहे ना पूजा करून घेणार आहोत.
तर चला आता इथे ना छान अशी पूजा झाली आहे, ती तुम्ही बघितलीच. आणि यांनी ना गजरे आणले होते खरं तर, म्हणजे देवीला पण आणि मला पण. तर मी तर काही म्हणजे लक्षात नाही माझ्या लावायचा, पण आता आहे ना हे देवांना मी वाहून देणार आहे. आणि त्याचबरोबर आता बाकीचा स्वयंपाक आहे, तर त्याच्यासाठी मी लागलेली आहे. तर आता इथे तुम्हाला मला एक दाखवायचं आहे प्रोडक्ट. तर याचा मी रील केलेला आहे खरं तर, तर नक्की जाऊन बघा. म्हणजे गुढीपाडवा स्पेशल स्वयंपाक जो बनवलेला होता मी तो. तर हे जे आहे ना दही कंटेनर आहे, म्हणजेच आहे ना आपण कसं आता आपल्याला श्रीखंड बनवायचं असतं, आपण आहे ना जे दही आहे ते ना फडक्यामध्ये असं आपण बांधून ठेवतो. तर ते करण्याच्या ऐवजी ना आपण आहे ना ह्या कंटेनरमध्ये जर आहे ना दही ठेवलं ना तर खूप छान असं आहे ना सगळंचं सगळं आहे ना पाणी आहे ना निथरून आहे ना ते खालच्या भांड्यामध्ये पडतं. आणि जो मधलं जे भांडं असतं ना त्याला जाळी आहे म्हणजे, तर खरं सांगते इतकं उपयोगाचं आहे ना हे भांडं. तर आहे ना त्याच्यामध्येच आहे ना मी आता आहे ना रात्री दही लावलेलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं. सकाळी तर खूप छान असं आहे ना दही निघतं, म्हणजे चक्का, आपण चक्का म्हणतो, तर ते खूप छान असं आहे ना निघतं. तर ते तुम्ही आता बघितलंच असणार आहे. आणि त्याच्यानंतर आता मी ना इथे छान असं आहे ना आम्रखंड बनवणार आहे. त्या दिवशी ना मी साधं श्रीखंड बनवलेलं होतं, म्हणजे पिस्ता, केशर पिस्ता बनवलेलं होतं. तर आज म्हटलं आहे ना आपण मस्त असं आहे ना आम्रखंड बनवूया. तर सगळ्यात पहिले ते दही घेतलं मी आणि त्यात आहे ना जेवढं चक्का आपला निघतो ना तेवढंच आहे ना पिठी साखर घ्यायची आहे, ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याचनंतर आहे ना मी आमरस बनवलेला होता, तर त्यातलंच आहे ना थोडंसं अर्धी वाटी ना आमरस घेतला मी, पण मी तो गाळून घेतला. म्हणजे कसं श्रीखंडासाठी ना छान असं स्मूथ पाहिजे आपल्याला म्हणजे आमरस, तर ते छान असं गाळून घेतलं मी. आणि आता याच्यामध्ये मी ते टाकलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. तर आता याच्यात इलायची पावडर वगैरे असं काहीच टाकणार नाही आहे, कारण की आम्रखंडमध्ये ना घरामध्ये म्हणजे आमच्या घरामध्ये काहीच आवडत नाही, फक्त मग आम्रखंड किंवा जर साधं श्रीखंड बनवलं ना मग त्यातमध्ये मग मी ना इलायची पावडर, केशर वगैरे असं काही टाकते सगळं, पण यात नाही काही टाकलं मी, साधंसं असं बनवलं. तर आता हे छान असं बनवून झालेलं आहे. तर त्यानंतर रुचिका मला बोलली की आई दुसरं काहीच टाकू नको, म्हणजे ना ड्रायफ्रूट्स तरी टाक थोडेसे. तर मग आता इथे ना मी थोडेसे ना ड्रायफ्रूट्स टाकते आणि छानपैकी ना आता फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे. आणि आता याच्या पुढचा मी लगेच आता आहे ना स्वयंपाक बनवून घेते आहे. आम्रखंड आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते थंड होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आहे ना आता भेंडीची भाजी, पोळ्या बनवायच्या, वरण भात झालेला आहे. आज बघूया अजून दुसरी काही भाजी बनवायची का, कारण की ना मी आंब्याचा रस पण केलेला आहे, त्याच्यामुळे मला वाटतं एकच भाजी पुरेशी आहे.
तर चला आता इथे छान असा स्वयंपाक झालेला आहे. मी नैवेद्याचं ताट रेडी केलेलं आहे, म्हणजे देवांना दाखवला पहिले ना, आता गुढीला नैवेद्य दाखवते मी. बघू शकता छान असं ताटामध्ये आज पुरी, आम्रखंड, त्याचबरोबर भेंडीची भाजी, रस आणि ना मुगाची भजी बनवली होती. तर आहे ना म्हणजे बाकीचे कांद्याचे भजे आणि त्याच्यापेक्षा ना आमच्या इथे मुगाची भजे खूप आवडतात. तर छान अशी ना इथे मी मुगाची भजी केली होती. तर मस्त आता आहे ना नैवेद्य दाखवते मी. आणि आजचं वातावरण आहे ना खरंच खूपच खराब होतं, म्हणजे इतकं आभाळ आलेलं होतं आणि त्याच्यामुळे गरम खूप होत होतं आणि असं विचित्र वातावरण झालं होतं. तर आता बघू शकता आता मी इथे ना सगळं जेवणाचं आहे ना हॉलमध्येच घेऊन आली आणि मस्तपैकी ना आता सगळेजण आम्ही ना जेवण करणार आहोत. नाही माहिती.
मुसळी म्हणजे?
मुसळी नाही माहिती तुला? थांब बाबा आणताय, थांब कळल तुला.
काढ बाई. कुठे माहिती नाही.
ये तुला मुसळी दाखवते, ये चल. हा वरवंटा आहे आणि एक अलबत्त्याचं, दोन्ही याच्यावर पण फोडू शकतोय. कशावर फोडणार?
याच्यावर फोडू का?
येडू बाबा, चल
याच्यात दे.
फोड,
पाणी आहे इकडं. मी पडणार.
ओळून फोड आदित्य.
खाली ठेव आडवा आणि नारळ ओवाळायचं इथं वर.
हा?
वर ओवाळायचं.
नाही फुटत.
पाणी थांब.
गेला तू.
अरे एकदम जोरात.
जोरात किती मारू आता?
टेबल बाजूला करा तो. कळालं का? एका झटक्यात.
याच्यावर फुटत नाही. नाही तर मी फोडतो.
ते पाणी पिऊन.
माझं हे चाललं, बाबा चाललं.
कर. तर आता इथे ना गुढी ना उतरवतायत आणि उतरायच्या पहिले ना नारळ फोडतात, तर तेच चालू आहे. आणि इथे ना रुचिका आली आणि ती ना थोडीशी झोपेमध्ये होती खरं, बघू शकता तुम्ही.
ते घाल गळ्यात, ते गळ्यात घालते.
तुला घालायचं गळ्यात?
शरीरसारखं दिसतं बघ ना हे.
तसंच आकारात बनवतात ना ते.
आणि हे वेगळं बघ, हे व्हीव सारखं दिसतं. बाकी शेल्स आणि हे मध्ये व्हीव चार चार या साईडचे एक मध्ये.
घाल ना गळ्यात. खा असं. कसं लागतंय?
साखर. जुना कोण, जुना कोण, जुना कोण? पटकन ये ना. पकड ना, पकड ना, पकड ना, पकड.
इधर रे क्या?
सांग
सांग.
सांग ना.
आम्ही जाऊ शकतो का तिघ? बिलाक बिलाक.
सोड ना बेटा, सोड ना, सोड ना, सोड ना. हा बोला, कुठं जायचंय तुम्हाला? कुठं जायचंय बोला. हे बघा, इथलं सगळं आवरून झालंय माझं. आता हे म्हणतायत की हे असंच ठेवायचं. ठीक आहे, ते चालू झालं कारण की वाजले 6:30. तर असं काही आहे. अरे पाणी तिकडं चालू आहे, याला झाडाला पाणी टाकायला लावलंय मी. आणि मुलगीला असते एवढी मोठी झाली तरी का. या तिघांना जायचंय कुठंतरी. कुठं जायचंय? कुठं जायचंय?
जायचंय कुठे? जायचंय कुठे?
कुठंतरी जायचंय तिघांना. मी बसलीये दुपारी, इतकं म्हणजे जेवण झालं, इतकं रिलॅक्स. आणि ऊन इतकं होतं ना, ते पण पिक्चर बघत बसले आम्ही.
तू फ्रेंड आहे काय तुला?
म्हणजे मी तर माझं माझं काम करत होती आणि बस असं दुपारी गेली आहे.
राहिला.
नंतर काही शूट वगैरे केलंच नाही मी. डायरेक्ट मग 5 वाजताच गुढी उतरवायची होती, ते तुम्हाला दाखवलंच म्हणजे मी. आणि आता यांचं चाललंय तिघांचं कधीपासून आम्हाला जायचंय, आम्हाला जायचंय. माहिती नाही आता काय होतं. चला आता देवाबत्तीची वेळ झाली संध्याकाळची, कारण की कसं नवरात्र पण चालू झालेले आहेत आजपासनं. आणि उद्या आहे स्वामींचा प्रगट दिन. तर बघूया आता उद्या पण कसं होतंय, ते केंद्रात जाणं होतंय का नाही. चला बघूया. मग सांगते का कुठं जायचंय ते? ओ मॅडम, हा नाही, ठीक आहे, जाऊन दे.